नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिला आपण काय करूया, शेगडीची पूजा करून घेऊया. अन्नपूर्णे मातेला सुद्धा पूजा करून घेऊया, नमस्कार करूया. म्हणजे जो काही आपला स्वयंपाक होतो तो एकदम रुचकर होतो, छान होतो, टेस्टी होतो. तर आज आपल्याला बनवायचे आहेत लाडू. तर इकडे मी घेतलेले आहे खजूर, 1 किलो खजूर घेतलेले आहे. त्याच्यातल्या बिया टोटली सगळ्या काढलेल्या आहेत आणि 1 किलो मी खजूर घेतलेला आहे. 200 ग्रॅम जे आपल्या रेग्युलर ज्या मनुका आहेत त्या मी 200 ग्रॅम घेतलेल्या आहेत. शिवाय इकडे 150 ग्रॅम मी काळ्या मनुका घेतलेल्या आहेत. पिस्ता घेतलेला आहे, तो सुद्धा मी 150 ग्रॅम घेतलेला आहे. 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. 150 ग्रॅम मी काजू घेतलेले आहेत. मखाना घेतलेला आहे 100 ग्रॅम आणि भोपळ्याच्या बिया आहेत त्या मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहेत. शिवाय 150 ग्रॅम मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 150 ग्रॅम काळे तीळ घेतलेले आहेत. या सगळ्यामध्ये ना खूप पौष्टिक आहे हे सगळं, त्याच्यामुळे मी हे भरपूर प्रमाणात वापरलेलं आहे. सूर्यफुलाच्या बिया आहेत त्यासुद्धा मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि टरबूजच्या बिया आहेत त्या मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहेत. आणि छोटी अळीव जी आहे ती मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. खसखस 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि मोठी अळीव जी आहे तीसुद्धा मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. त्याशिवाय मी डिंक घेतलेला आहे, तोसुद्धा मी 50 ग्रॅम घेतलेला आहे. अगदी आपल्याला थोडा घालायचा आहे. आणि खारीक पावडर जी आहे तर ती मी पाव किलो घेतलेली आहे. लागली तर आपण घालू किंवा त्यातली कमीसुद्धा होईल. आणि 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. जायफळ वेलचीची पावडर जी आहे ती मी 2 चमचे घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा सगळं साहित्य पहिलं मी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक मी ब्लॅक पॅन घेतलेलं आहे आणि एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तूप घालून तुपातले पदार्थ तुपामध्ये जे घालून जे परतायचं तर ते कढईमध्ये परतेन आणि सुकं सुकं जे आहे ते मी पॅनमध्ये परतेन. तर तूप घातलेलं आहे पहिला मी, चांगलं 3-4 चमचे होईल एवढं तूप घातलेलं आहे. चांगलं घरचं साजूक तूप आहे. आणि तुपाला बघा कणीसुद्धा खूप चांगली आलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जे खजूर आहेत खजूरमधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत, तर ते खजूर आपल्याला काय करायचं आहे, पहिलं चांगलं मऊ होईपर्यंत आपलं तुपावरती काय करायचं आहे, परतायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आपल्याला, मीडियमवरती आपल्याला काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला ही खजूर आपल्याला काय करायचं चांगलं परतून घ्यायचं आहे.
मी हे लाडू बनवते कारण माझ्या नातवाचा वाढदिवस आहे, शिवाय माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. 2 मार्चला माझा नातू शिवांश, त्याचा वाढदिवस आहे आणि 3 मार्चला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. तर त्यामुळे मी काहीतरी मिठाई बनवायची, तर माझ्या मिस्टरांना हे लाडू खूप आवडतात, शिवाय माझ्या मुलगीला फार आवडतात, माझ्या मुलाला आवडतात, माझ्या जावई बापूंना आवडतात. त्याच्यामुळे सगळ्यांनाच हे लाडू आवडतात. तर मी म्हटलं चला सगळ्यांना आवडतात तर आपण सगळ्याच्या आवडीची एक डिश काहीतरी बनवू, म्हणून मग बाकीचं हे ते बनवण्यापेक्षा मी हे लाडू बनवायचा विचार केला. आणि तसंही जरा माझ्या मिस्टरांना कसं डायबिटीस वगैरे आहे, तर साखर त्यांना चालत नाही, म्हणून मी इकडे साखरेचा किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. बिना साखरेचं, बिना गूळ न वापरता फक्त खजुरामध्ये आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. अजिबात आपल्याला साखरेचा पाक, गुळाचा पाक वापरायचा नाही आहे. त्याच्यामुळे हे लाडू जे आहेत भरपूर प्रमाणात याच्यातून तुम्हाला आयर्न मिळणार आहे, प्रोटीन मिळणार आहे, विटॅमिन मिळणार आहे आणि भरपूर प्रमाणात मिळणार आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही ब्रेकफास्टला एक लाडू आणि एक ग्लासभर जरी दूध पिलात तरी पुष्कळ झालं. तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या केसांसाठी एकदम पौष्टिक लाडू आहे ते. तुम्ही तुमचं तब्येत बरोबर नसेल, तुमचे सांधे दुखत असेल, हाडांचा त्रास असेल तर हे लाडू खरंच अतिशय पौष्टिक आहेत. आणि मी ह्या थंडीमध्ये आता माझा हा तिसऱ्यांदा मी लाडू बनवते. हे पहिल्यांदा लाडू बनवले ते माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन झालं होतं हर्नियाचं, म्हणून बनवले होते. परत आणि एकदा बनवले आणि आता तिसऱ्यांदा मी लाडू बनवते. तर हे लाडू जेव्हा मी बनवले तेव्हा सगळ्यांना आवडले घरात आणि प्रत्येक वेळी सगळे म्हणत होते की अरे अजून एकदा बनव, अजून एकदा बनव. तर म्हटलं चला बनवूया आपण. आणि वड्या खायला, ह्याची वडीसुद्धा होऊ शकते, पण वड्या खाण्यामध्ये एवढी मजा नाही आहे जो लाडू खाण्यामध्ये मजा आहे. तर बघा मॅशरने पूर्ण आता मी हे काय केलेलं आहे, चांगलं मॅशरने मी दाबून दाबून घेतलेलं आहे, हे एकजीव झालेलं आहे. आता हे पॅन आपण काय करूया, कढई बाजूला ठेवूया आणि आता पॅन घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आपण काय करूया, पहिला मखाना आपल्याला हलका हलका असा भाजून घ्यायचा आहे. अजिबात तूप वगैरे काही घालायचं नाही आहे आपल्याला आणि मंद गॅसवरतीच हे सगळं आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो कुरकुरीतपणा आहे तो राहतो.
फास्ट गॅस केलात तर फक्त करपणार, कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये राहणार नाही आहे. तर मंद गॅसवरती, मीडियम गॅसवरतीच आपल्याला काय करायचं आहे, हलकं हलकं कलर थोडा परतेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे, खजूर एक तुपामध्ये परतलेला आहे, काळ्या मनुका, रेग्युलर मनुका ज्या त्या एक आपल्याला तुपावरती परतून घ्यायच्या आहेत आणि जो डिंक आहे तो एक तुपावरती परतून घ्यायचा आहे. बाकीचं आपल्याला काहीही तुपावरती परतून घ्यायचं नाही आहे. सगळं आपल्याला असं हलकं हलकं मोकळंच आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि तो कुरकुरीतपणा जो आहे तो लाडूंमध्ये खरंच शेवटपर्यंत राहतो आणि लाडू खाताना खूप टेस्टी लागतात, खूप सुंदर लागतात. तर बघा मखाने आपले चांगले असे गोल्डन गोल्डन व्हायला लागलेले आहेत. तर आता आपण काय करूया, मखाने एका प्लेटमध्ये काढूया. आणि आता आपण इकडे बदामसुद्धा आपण काय करायचं आहे, असं मोकळंच भाजून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात तूप वगैरे काही घालायचं नाही आहे. गेल्या टायमाला मी जे लाडू बनवले होते तर ते तुपामध्ये बदाम, काजू, पिस्ता हे सगळं तुपावरती परतलं होतं. तर त्याच्यामध्ये जास्त तूप नको म्हणून मी ह्यावेळी ठरवलं की आपल्याला हे सगळं जे जिन्नस आहे ते असेच फक्त भाजून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा जो आहे तोच ठेवायचा आहे, नाहीतर तूप एवढं जास्त खायची काही अजिबात गरज नाही आहे. म्हणून मी अजिबात तुपाचा वापर जास्त करणार नाही आहे. जिथे मेन मेन लागणार आहे तिथेच फक्त मी तुपाचा वापर करणार आहे. तर बदामसुद्धा आपले काय झालेले आहेत, हलके हलके असे फ्राय झालेले आहेत बघा, कलरसुद्धा बदललेला आहे. तर हे सुद्धा आपण काय करूया, एका वेगळ्या बाउलमध्ये काढूया. तर हे मी काय करणार आहे, हे सगळं म्हणजे मखाना, काजू, बदाम आणि पिस्ता हे थोडं खलबत्त्यामध्ये काय करणार आहे, थोडंसं हलकं हलकं चेचून घेणार आहे. म्हणजे एका बदामचे 4 तुकडे झाले पाहिजेत, पिस्त्याचे 3-4 तुकडे झाले पाहिजेत, काजूचे 3-4 तुकडे झाले पाहिजेत. अशा पद्धतीने मी एकदम जाडसर असं काय करणार आहे, थोडंसं खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. अजिबात बारीक करायचं नाही आहे आपल्याला, पावडर नाही करायची आहे. पावडर जर करायची असेल तर आपण मिक्सरमध्ये केली असती. तर आता आपण काजू भाजून घेतोय. तर बघा काजूसुद्धा आपला झालेला आहे आणि सूर्यफुलाच्या बियासुद्धा आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि इकडे पिस्तासुद्धा आपला भाजून झालेला आहे. आणि आता इकडे भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. माझा हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला असं करपवायचं नाही आहे.
टरबूजच्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा आता आपण भाजायला घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण भाजून घेऊया. पांढरे तीळ आहेत, पांढरे तीळ आता आपण भाजून घेतलेले आहेत. काळे तीळसुद्धा आता आपण इकडे भाजून घेतलेले आहेत. आणि इकडे अळीव आहे, अळीवसुद्धा मी आता इकडे भाजून घेतलेलं आहे. आणि हे सगळं जे आहे जसं जसं मी भाजते तर त्या त्या प्लेटमध्ये वेगळंच ठेवलेलं आहे, नंतर मी तुम्हाला ते मिक्स करताना दाखवेन. आता छोटी अळीव जी आहे ती सुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. छोटी अळीव आपण काढून घेतलेली आहे आणि खसखस जी आहे ती खसखस आता आपण भाजून घेऊया. खसखस बघा आपली चांगली झालेली आहे भाजून. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे मनुका तळण्यासाठी. तर मनुकाला आपल्याला तळावंच लागणार आहे. मनुका कसं होतात, जेव्हा आपण तळतो त्यावेळी मनुका चांगल्या फुलतात आणि आपल्याला ते फुललेल्या मनुका ज्या आहेत त्या आपल्याला हव्या आहेत. म्हणून आपण काय करायचं, थोडंसं मी तूप घातलेलं आहे, एक चमचाभर होईल एवढं. आणि परत आता काळ्या मनुका ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्या मनुकासुद्धा आपल्याला चांगल्या फुलणार आहेत. आणि ह्या दोन मनुका, काळ्या मनुका आणि रेग्युलर मनुका आपल्याला काय करायचं आहे, मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या मनुका घातलेल्या आहेत आणि ते काळ्या मनुका ज्या आहेत तळलेल्या मनुका बघा कशा फुगलेल्या आहेत छानशा. मिक्सर माझ्या भांड्यात घालून घेतलेल्या आहेत. आणि इकडे आता मी डिंक तळायला घातलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या मखाना जो आहे तो थोडा थोडा खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे, जाडसरच चेचून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने काजू, बदाम हे सुद्धा, हे पिस्ते बघा, पिस्तेसुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. बदामाचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत, काजूचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. तर सगळं आता आपण काय करूया, एका परातीमध्ये हे काढूया आणि सगळे जिन्नस आपल्याला आता परातीमध्ये ओतून घ्यायचे आहेत. मी इकडे खोबऱ्याचा वापर केलेला नाही, सगळे आपले ड्रायफ्रूटच आहेत. आणि सगळे जिन्नस जे आहेत आपण काय करूया, परातीमध्ये पहिला काढून घेऊया. अतिशय पौष्टिक, एकदम हेल्दी असे हे लाडू आहेत. आपण हे लाडू जर बाजारामध्ये, मार्केटमध्ये जर आपण विकत आणायला गेलो तर हे लाडू खूपच महाग मिळतात आणि घरी करायला जर गेलो तर हे लाडू आपल्याला स्वस्त पडतात. थोडीशी मेहनत आहे, पण मेहनत केल्याशिवाय पण आपल्याला फळ मिळत नाही. तर थोडी तरी मेहनत आपल्याला करायला पाहिजे. आणि घरी जे आपण बनवतो, आपण डोळ्यासमोर बनवतो, शिवाय आपण जे काही विकत आणतो तर ते चांगलं विकत आणतो, अजिबात आपण खराब वगैरे काही आणत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्या स्वतःच्या बनवण्यावरती भरोसा असतो आणि खरंच हे पौष्टिक लाडू होतात.
तर हे सगळं जे साहित्य ते आपण काय करूया, परातीमध्ये काढून घेऊया. आणि खारीक पावडर जी आहे ती सुद्धा मी इकडे घातलेली आहे. आणि मनुका ज्या आहेत बघा मिक्सरला बारीक केलेले आहेत, रेग्युलर मनुका आणि काळ्या मनुका, तर ते सुद्धा आता आपण काय करूया ह्याच्यामध्ये घालूया. आणि आता हा डिंक आहे, डिंकसुद्धा मी काय करते मिक्सरला थोडा फिरवून घेते. डिंक बारीक झाला तरी काही हरकत नाही. तर बघा डिंकसुद्धा आपला झालेला आहे. आणि इकडे जे खजूर जे आहे, जे आपण चांगलं तुपावरती परतून ठेवलेलं, तर ते आता आपण ओतलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, हलकं हलकं ते काय करायचं आहे एकजीव करून घ्यायचं आहे. खजूरमध्ये, मनुकामध्ये हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडा उशीर लागतो पण छान मिक्स होतात. आणि जास्त थंड व्हायची वाट बघायची नाही, हलकं हलकं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे क्रिया चालू करायची आहे. एकदा थंड झालं की मग लाडू ओळायला थोडा वेळ लागतो. आणि बघा अशा पद्धतीने हे मी लाडूसुद्धा आता ओळायला घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे मला ना हे लाडू ओळायला ना खूप आवडतात. ॲक्च्युली मी लाडू जेव्हा ओळत असते तेव्हा मला खूप मजा येते. मी कोणालाही हात घालायला देत नाही, माझी मी एकटीच करत असते आणि मला खरंच खूप आवडतात हे लाडू वळायला. आणि अशा पद्धतीने बघा आपले लाडू झालेले आहेत. आणि लाडूची साईज जी आहे ती काय अगदीच मी दुकानातून विकत आणतो तेवढी नाही ठेवलेली, चांगली मोठे मोठे बनवलेले आहेत. बघा छान झालेले आहे. आणि आपलं मिश्रण बघा परातीमध्ये भरपूर प्रमाणात झालेलं आहे. लाडू बघा आपला किती छान दिसतोय. आणि एकदम असे पौष्टिक जे लाडू आहेत आपले, याच्यामध्ये गुळाचा साखरेचा कुठलाही आपण वापर केलेला नाही आहे. आणि अशा प्रकारे बघा माझे लाडू अर्धे तरी हे वळून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, आवडली नसेल तर नाही लाईक केलं तरी चालेल. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इकडे लाडू जे आहेत ते बघा आपले पौष्टिक लाडू आपले तयार होत आहेत. खूप सुंदर हे लाडू झालेले आहेत आणि जाडसर मी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे दाताखाली हे कुरकुरीत जे आहे, आपण जे कुरकुरीत असं भाजून घेतलं होतं ते खाताना खरंच दाताखाली आल्यानंतर अप्रतिम लागतं. असं वाटतं ना की लाडू आपण हे खातच राहावं. तर हे अशा पद्धतीने अप्रतिम असे लाडू झालेले आहेत, मस्त असे खमंग झालेले आहेत. जायफळ वेलचीची पावडर मी घातलेली आहे, तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे.
आणि अशा पद्धतीने बघा आपले लाडू जे आहेत ते टोटली आता तयार होत आहेत. मी दाखवेन तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे लाडू बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर लाडू बघा आपले सगळे लाडू जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. आणि कलर बघा, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. अतिशय पौष्टिक लाडू झालेले आहेत. तुम्ही नक्की बनवून पहा आणि आपल्या चॅनलला खरंच भरभरून सपोर्ट करा. मराठी माणसाचं मराठी चॅनल आहे, मराठी माणसाला पुढे जायची संधी द्या. चला तर मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.